श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाचा प्रांत संपतो तिथूनच देवाचा प्रांत सुरू होतो. तुझं विज्ञान सुद्धा देवानेच बनवलेलं आहे. आज काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश? ज्यांनी एक हा अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते पाहूयात. बाळा, 2 मिनिटे शांतपणे हा संदेश ऐक. माणसाचं जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे विचार तुला आम्ही आज सांगणार आहोत. हे विचार जर तू आचरणात आणलेस तर तुझ्या आयुष्यातील सर्व समस्यांचे निराकरण होईल, संसार सुखाचा होईल. तू तुझ्या आयुष्यात जेवढा वाईट काळ बघितला आहेस त्यापेक्षा कितीतरी पटीने चांगले दिवस तुझ्या वाट्याला आता येणार आहेत. होय बाळा, विश्वास ठेव. आम्ही तो तुझ्यासोबत असताना तू घाबरतोस कशाला? भिवू नकोस बाळा, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहोत. तू निश्चिंत राहा. जेव्हा सगळे दरवाजे बंद झाले असेल असं तुला वाटत असेल तेव्हा आशेचे दिवे ही बंद होतील. तेव्हा नकळत तुझ्या समोर एक असा क्षण येईल ज्याची आशा सोडली होती ते स्वप्न साकार होईल. तू निश्चिंत राहा. या जीवनाच्या प्रवासात तुला खूप लोक भेटतील, पण संकटाच्या वेळी जो सावलीसारखा तुझ्यासोबत असेल त्याला कधीही तू अंतर देऊ नकोस. तुझ्या आयुष्यात आता सगळं छान होणार आहे. सुखच सुख तुझ्या पावलांनी तुझ्याकडे चालत येणार आहे. प्रामाणिकपणे कर्म करणारा माणसाच्या पाठीशी देव सदैव उभा असतो. नशीब जर तुम्हाला काहीतरी चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टींनीच होत असते, आणि जर नशीब काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. आणि विश्वास ठेव, ज्याची तू आराधना करतो आहेस या ब्रह्मांडाचे निर्माते आहेत. ते एका सेकंदात अशक्य गोष्ट सुद्धा शक्य करू शकतात. या मतलबी जगात फायदा असल्याशिवाय कोणी जवळ येत नाही. त्यामुळे फक्त स्वतःवर आणि तुमच्या परमेश्वरावर विश्वास ठेवून काही वेळेस काहीतरी चांगलं घडण्यासाठी हे नक्कीच दिवस येणार आहेत हा तुम्ही विश्वास ठेवा. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळं तुमचं कल्याणच होईल. काळजी करू नकोस बाळा, मी तुझ्या सोबत आहे. बाळा, मनातील आशा सोडू नकोस, विश्वास डगमगू देऊ नकोस, कारण तुझा उद्याचा दिवस हा आजच्या दिवसापेक्षा खूप वेगळा आनंदी असणार आहे, सुंदर छान असणार आहे. तू लक्षात ठेव, विश्वासघातकी माणसाला चांगल्या माणसाची किंमत कधीच कळत नसते. त्यामुळे अशा विश्वासघातकी माणसावर तुम्ही कधीच विश्वास ठेवू नका. लक्षात ठेवा, कौतुकाच्या पुलाखाली मतलबाच्या नद्या वाहत आहेत बाळा. तेव्हा लवकर अशा मतलबी लोकांच्या आयुष्यातून हद्दपार कर. तू कोणाच्याही मागे धावू नकोस बाळा, तुझी किंमत शून्य होईल. तू फक्त तुझ्या स्वतःवर प्रेम कर, मग जग तुझ्या मागे धावेल. हा आमचा शब्द आहे. तुझ्या आयुष्यात चाललेला गोंधळ आम्ही समजू शकतो, पण लक्षात ठेवा, एवढा गोंधळ तू करून घेऊ नकोस. मला माहीत आहे तू खंबीर आहेस, तुला यातून सुद्धा नक्कीच मार्ग मिळेल.
बाळा, आजच्या शुभ दिवशी स्वामींचा संदेश तुझ्याकडे येत आहे. त्यांचे आशीर्वाद तुला आनंदाने स्वीकार करावे लागेल. जर तुझा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि एक लाईक करायला विसरू नकोस. लक्षात ठेव, तुमचा एक लाईक प्रेरणा देतो आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी आणि भरपूर जणांचे आयुष्य उज्ज्वल करण्यासाठी. बाळा, जर तुम्ही 2 नंबर हा निवडला असेल तर आपण ते पाहूया स्वामी महाराज काय म्हणतात तुमच्यासाठी. आजच्या या शुभ दिवशी स्वामी तुम्हाला कोणता आशीर्वाद देत आहेत ते. बाळा, साक्षात स्वामी या ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद तुझ्याकडे येत आहे. त्यांचा आशीर्वाद आता आला आहे. त्यांचा आशीर्वाद तू आनंदाने स्वीकार कर. ते जे काही सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐक. स्वतःच्या आयुष्याचं सोनं करून घे. लक्षात ठेव बाळा, स्वामी संदेश तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण देऊ शकतात, पण त्यासाठी तुमचा त्यांच्यावर विश्वास असणं तितकंच गरजेचं आहे. या ब्रह्मांडाचा एक नियमच आहे, म्हणून सतत हाच विचार करा. स्वामी माझं सर्व चांगलं करते हा विश्वास तुम्ही ठेवा आणि तुमची इच्छा कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. स्वामी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करणार. बाळा, जेवढी वाट पाहतो आहेस, पाहिलेली आहेस, ही वेळ आता आली आहे की तुला सर्व काही मिळणार आहे. तुला एवढं मिळणार आहे की तू सांभाळू सुद्धा शकणार नाहीस. पण तोपर्यंत थोडा संयम ठेव, थोडा धीर धर, थोडा विश्वास ठेव. वेळ, परिस्थिती यावेळी तू शांत राहा बाळा. कितीही कठीण परिस्थिती असली तरी परिस्थिती बदलेल, तोपर्यंत संयम ठेव. तुमची वेळ येईल, कारण परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. आज असलेली वेळ उद्या राहणार नाही, म्हणजे चांगली असो किंवा वाईट. तू ज्या वेदनेत जात आहेस ते न सांगताही मला कळत आहे, म्हणून तर आम्ही तुझ्या आयुष्यात आलो आहे. तू काळजी करू नकोस, तू एकटा नाहीस, तुला सांभाळायला आम्ही आहोत. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय पहिला दरवाजा कधीच बंद करत नाहीत. आम्ही तुझ्यासाठी नवीन मार्ग तयार केला आहे, फक्त आता तुला ते समजण्याची गरज आहे. तुला कुठे जायचे आहे, तू चांगले कर्म करत राहा. तूच ठरव तुला कोणते कर्म करायचे आहे, कोणता मार्ग तुला निवडायचा आहे. तुमची इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास मनावर ठेवून हा संदेश तुम्ही 5 जणांना शेअर करा, स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. बाळा, तू घाबरू नकोस. तुम्ही घाबरलात की लोक तुम्हाला तेवढीच भीती दाखवतील. तू घाबरू नकोस, तू माझं बाळ आहेस. तू त्यांना सामना कर, आम्ही आहोत तुमच्या बरोबर. मी तुला इतक्या वेळेस तू सांगत आहे की तू चिंता करणे सोडून दे. जे तुला करायचे आहे ते तुलाच करावं लागणार आहे बाळा. सतत रागराग करत जर तू राहिलास तर रागाचे विष तुलाच संपवून टाकेल. रागाच्या आहारी जाऊ नकोस बाळा, रागाने तू भ्रष्ट होशील, त्यामुळे तू रागराग करू नकोस.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला स्वामींवरती विश्वास असेल तर स्वामी सेवा आणि मी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जर तुम्ही तिसरा नंबर निवडला असेल तर पहा स्वामी महाराज तुमच्यासाठी काय संदेश देत आहेत. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ देत, पण तुम्ही कधीच तुमचा चांगुलपणा सोडू नका. थोडा उशीर झाला तरी चालेल, पण शेवट मात्र नक्कीच चांगला होणार आहे. जे स्वप्न तू पाहत आहेस ते सत्यात नक्कीच उतरणार आहेस बाळा, काळजी करू नकोस. त्याचा योग आणि योग्य वेळ येऊ दे. तुमचा स्वतःवर विश्वास असला की चमत्कार आपोआप घडतात. आम्ही फक्त तुमच्या प्रयत्नांना बळ देण्याचे काम करतो. जो न थांबता प्रयत्न करतो त्याच्यासोबत आम्ही कायमच राहतो, नियमितपणे असतो. बाळा, तुला कितीही त्रास झाला तरी ही स्वामी आई तुझ्या पाठीशी आहे. तू सर्व निशंक सोपव आणि तुझे कर्म चांगले करत राहा. स्वतःला कधीही कमी लेखू नकोस बाळा. तू जे करू शकतो ते दुसरं कोणीच करू शकत नाही, कारण तुझ्या पाठीशी मी आहे. तू माझा लाडका भक्त आहेस. स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून ह्या व्हिडिओला लाईक करा आणि भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश तुम्ही 2 जणांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील करा आणि सतत महाराजांच्या या ब्रह्मांड नायकाच्या नामस्मरणात तुम्ही बुडून राहा. जो भक्त सच्चा स्वामी भक्त आहे तो सतत स्वामी महाराजांचे नामस्मरण करत राहतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.